नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 24 मे 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली 600 क्विंटल, जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7360 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी आवक आलेली 1250 क्विंटल, जास्तीत दर 7865 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7780 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली 2200 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7920 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7345 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस.